हवामान खात्याकडून सर्व महाराष्ट्रभर मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे आणि हा पाऊस सर्व महाराष्ट्रासाठी मोठं संकट घेऊन येणार आहे. आणि आत्ताच्याच व्हिडिओमध्ये तुम्ही पाहिलं आहे की मुसळधार पावसामुळे वादळ देखील निर्माण झालेलं आहे आणि याच वादळामुळे बऱ्याच लोकांचे नुकसान झाले. घरावरचे पत्रे उडाले, झाडावरच्या फांद्या तुटून घरावरती पडल्यात आणि खूप मोठ्या प्रमाणात नुकसान हे परिसरातील लोकांचं या वादळामुळे झालेलं आहे. पूर्व मध्य अरबी समुद्रातून सौराष्ट्रापर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा हा कायम आहे आणि त्यामुळेच विदर्भापासून मराठवाडा ते उत्तर केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा हा तयार झालेला आहे. त्याचबरोबर राज्यात पूर्व मोसमी पावसाला पोषक असं हवामान आहे. राज्यात वादळी पाऊस हजेरी लावत असून येता आठवडा आपल्या संपूर्ण महाराष्ट्रासाठी खूपच घातक ठरणार आहे. यामध्ये शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि हा पाऊस फक्त ज्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाऊस पडतो त्या ठिकाणी पडतो असं नाही, तर ज्या भागामध्ये दुष्काळ आहे त्या दुष्काळी भागामध्ये देखील या पावसाचं आगमन झालेलं आहे. मोठा धोकादायक इशारा देत या पावसाने आगमन केलेलं आहे आणि हा पाऊस आठवडाभर चालू राहील असा अंदाज हा वर्तवण्यात येत आहे. तसेच हवामान खात्याकडून अशीही माहिती मिळाली आहे की आठवडाभरामधील 2 दिवस पण सांगण्यात आलेले आहेत की ज्या 2 दिवशी खूप मोठ्या प्रमाणात वादळ येणार आहे आणि ते 2 दिवस खूपच घातक असणार आहेत. आठवडाभर तर पावसाचं थैमान असणारच आहे, पण यातील सर्वात घातक 2 दिवस असणार आहेत. तर ते 2 दिवस कोणते आहेत ज्या दिवशी तुम्हाला विशेष काळजी घ्यायची आहे, घराच्या बाहेर पडायचं नाहीये, हे देखील आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. कारण हे 2 दिवस सर्वांसाठीच मोठं संकट घेऊन येत आहेत. महाराष्ट्रासाठी हे खूपच मोठं संकट आहे, त्यामुळे या 2 दिवशी विशेष काळजी घेणं महत्त्वाचं आहे. संपूर्ण महाराष्ट्राला सर्वात मोठा धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे, पण त्याचबरोबर या 12 जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहेत. त्याचबरोबर कोणते 2 दिवस सांगण्यात आलेले आहेत की जे आपल्यासाठी खूपच घातक आहेत, तेही आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ लक्षपूर्वक बघा. शेती पिकाचं भरपूर प्रमाणात नुकसान होऊ शकतं, कारण तुम्ही मागील व्हिडिओमध्ये पाहिलं आहे की या वाऱ्यामुळे खूप मोठ्या प्रमाणात झाडाचं नुकसान देखील झालेलं आहे. म्हणूनच शेतकऱ्यांसाठी ही महत्त्वाची माहिती आलेली आहे. मित्रांनो, आठवडाभर हा पाऊस धुमाकूळ घालणार आहे आणि या अवकाळी पावसामुळे विदर्भामध्ये वाऱ्याचा वेग वाढलेला आहे. आत्ताच या पावसाचं आगमन झालं आणि इतक्या मोठ्या प्रमाणात वाऱ्याचा वेग वाढला आहे की भरपूर नुकसान हे लोकांचं झालेलं आहे. पण आता तर ही सुरुवातच होती, पण अजून आठवडाभर हा अवकाळी पाऊस राहणार आहे. यामुळे मोठं संकट हे महाराष्ट्रावर कोसळणार असल्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे. ज्या 12 जिल्ह्यांची नावे सांगण्यात आलेली आहेत त्या 12 जिल्ह्यांना सर्वात मोठा धोका आहे. त्या जिल्ह्यातील नागरिकांना घराच्या बाहेर न पडण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत.
भयानक वादळ सुटणार आणि भयानक नुकसान होणार. तर ते 12 जिल्हे कोणते आहेत, कोणत्या जिल्ह्यातील लोकांना सर्वात मोठ्या प्रमाणात नुकसान होणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यात सर्वात मोठा पावसाचा फटका बसणार आहे, कोणत्या जिल्ह्यामध्ये वादळ सुटणार, या सर्वाची माहिती तुम्हाला मी सांगणार आहे. हा हवामान खात्याकडून दर्शवण्यात आलेला अंदाज कधीही खोटा ठरत नाही. हवामान खात्याने सांगितलं होतं की पुण्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ सुटणार, मोठ्या प्रमाणात पाऊस पडणार आणि कालच पुणे शहरामध्ये मोठ्या प्रमाणात वादळ आणि पाऊस आलेला होता. पुणे शहरामध्ये मुसळधार पावसाची लाट वाहून आली आणि त्यामुळेच ट्रॅफिकचा मोठा घोटाळा झाला. शहरामध्ये रस्त्यावरती पाणी आल्यामुळे बऱ्याच लोकांना कामावरून घरी जाण्यास अडथळा निर्माण झाला. रस्ते बंद झाले आणि मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालं. त्याचप्रमाणे हवामान खात्याने नंदुरबार जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची शक्यता ही वर्तवण्यात आली होती. नंदुरबार जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडून वादळ वारं सुटलं आणि त्यामुळेच नंदुरबार जिल्ह्यातील शेती पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. या अवकाळी पावसामुळे नाले वाहून निघाले, रस्त्यावर पाणी आलं, वाहतूक ठप्प झाली आणि बऱ्याच लोकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. घरावरील पत्रेही उडाले आहेत. परंतु मित्रांनो, तुम्हाला ज्या 12 जिल्ह्यांची नावे मी सांगणार आहे त्या 12 जिल्ह्यामध्ये यापेक्षाही जास्त भयानक अशी अवस्था होणार आहे. कारण हवामान खात्याकडून सांगण्यात आलेलं आहे की सर्वात मोठं संकट या 12 जिल्ह्यांवर येण्याची शक्यता आहे. गेल्या 5 वर्षामध्ये जितक्या मोठ्या प्रमाणात पाऊस पडला नव्हता तितक्या मोठ्या प्रमाणात पाऊस हा आपल्याला पाहायला मिळणार असल्याची शक्यता सांगण्यात आलेली आहे. या 12 जिल्ह्यामध्ये अवकाळी पावसाची सुरुवात तर झालीच, पण येणारा हा आठवडा आपल्यासाठी खूपच धोकादायक असणार आहे. तसेच या आठवड्यातील 2 दिवस सर्वांसाठीच घातक असणार आहेत. त्या 2 दिवसासाठी आपल्याला घराबाहेर न पडण्याचा आदेश देखील देण्यात आलेला आहे. ऐन उन्हाळ्यामध्ये या अवकाळी पावसाने सुरुवात केलेली आहे आणि या अवकाळी पावसामुळे धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ज्यांनी केळी उत्पादन घेतलं होतं त्या शेतकऱ्यांना मोठं नुकसान भोगावं लागत आहे. गेल्या 2 दिवसापासून धाराशिव जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस पडला, त्यामुळे शेतकऱ्यांना मोठा फटका बसलेला आहे. शेती पिकासाठी शेतकऱ्यांनी खर्च केला पण उत्पन्न निघणार नाही, यामुळे धाराशिव जिल्ह्यातील केळी उत्पादक हे चिंतेमध्ये आहेत. या वादळ वाऱ्यामुळे केळीची पानं फाटली आहेत, केळी पिकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय आणि त्यामुळे शेतकऱ्यांसाठी हा वादळ वारा खूपच नुकसानकारक ठरलेला आहे.
त्याचप्रमाणे पश्चिम महाराष्ट्राला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. मोठ्या प्रमाणात वादळ वारं सुटलं आणि त्यामुळे काही जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देखील देण्यात आलेला आहे, तर काही जिल्ह्यांना येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. राज्याच्या पूर्व सीमेवर पावसाने जोरदार हजेरी लावली असून पश्चिम महाराष्ट्राला झोडपून काढण्यात आलेलं आहे. अवकाळी पावसामुळे सर्वच वातावरण बिघडलं आहे आणि भयानक उन्हाचं रूपांतर हे भयानक पाण्यामध्ये झालेलं आहे. हवामान खात्याकडून अंदाज दर्शवण्यात येतो कमाल तापमान 36 डिग्री सेल्सिअस तर किमान 23 डिग्री सेल्सिअस राहील. मित्रांनो, महाराष्ट्रातील 12 जिल्ह्यांची नावे तुम्हाला सांगणार आहे. ज्या जिल्ह्यामध्ये तुम्ही असाल तर तुम्हाला विशेष काळजी घेणं महत्त्वाचं आहे, कारण या वाऱ्यामध्ये प्रचंड प्रमाणात ताकद आहे आणि त्यामुळे जिल्ह्यातील लोकांना भयानक संकटाला सामोरं जावं लागत आहे. आता आपण पाहूया की कोणते आहेत ते 12 जिल्हे ज्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे आणि या 10 जिल्ह्यांमध्ये सर्वात मोठ्या प्रमाणात अवकाळी पावसाची सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेती पिकाची विशेष काळजी घेणं महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, यामधील पहिला जिल्हा आहे जालना जिल्हा. जालना जिल्ह्यामध्ये गेल्या 6 दिवसापासून मोठ्या प्रमाणामध्ये पाऊस पडत आहे. जालनामध्ये पडणाऱ्या मोठ्या पावसामुळे भरपूर प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जिल्ह्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. 2 नंबरचा जिल्हा आहे ज्यामध्ये अवकाळी पावसासोबतच वादळी वारा आल्यामुळे शेती पिकाचं मोठ्या प्रमाणात नुकसान होण्याची दाट शक्यता ही वर्तवण्यात आलेली आहे, तो म्हणजे बीड जिल्हा. बीड जिल्ह्यामध्ये मागील 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि त्यामुळेच नागरिकांना शेती पिकाचं नुकसान होऊ नये म्हणून विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील केळी उत्पादकांचं मोठ्या प्रमाणात नुकसान झालं आहे. केळीची पानं फाटली आहेत आणि त्यांचं येणारं उत्पन्न हे आता कमी येणार आहे. धाराशिव जिल्ह्यामध्ये देखील गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि आज सुद्धा अवकाळी पावसाने हजेरी लावली आणि आठवडाभर असाच पाऊस चालू राहणार आहे. सातारा जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस पडण्याची शक्यता आहे. सातारा जिल्ह्यामध्ये 40 ते 50 ताशी वेगाने वारं वाहत आहे आणि हवामान खात्याकडून अंदाज दर्शवण्यात येत आहे की सातारा जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात शेती पिकाचं नुकसान होऊ शकतं. रत्नागिरी जिल्ह्यातील लोकांनी देखील विशेष काळजी घ्यायची आहे, कारण रत्नागिरी जिल्ह्यामध्ये देखील मोठ्या प्रमाणात पाऊस येण्याची दाट शक्यता दर्शवण्यात आलेली आहे. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाने 3 दिवस झालं हजेरी लावली आणि 3 दिवसापासून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये वादळी वाऱ्यासह अवकाळी पाऊस पडण्यास सुरुवात झालेली आहे. छत्रपती संभाजीनगरमधील शेतकऱ्यांनी विशेष काळजी घेणं गरजेचं आहे, कारण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याला देखील रेड अलर्ट देण्यात आलेला आहे.
पुणे जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवकाळी पाऊस पडला आणि बरीच झाडे तुटून रस्त्यावर पडली आहेत. मोठ्या प्रमाणात ट्रॅफिक जाम झालेलं होतं. पुणे जिल्ह्यामध्ये देखील सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात वादळी वारं सुटलेलं होतं. घरावरची पत्रे उडाली आहेत, त्यामुळे विशेष काळजी घेणं गरजेचं आहे. बऱ्याच ठिकाणी या वाऱ्यामुळे घरावरील पत्रे उडून गेले, झाडावरील फांद्या तुटून पडल्या आणि मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. ठाणे जिल्ह्याला देखील वाऱ्याचा मोठ्या प्रमाणात फटका बसण्याची शक्यता आहे. ठाणे जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसापासून मोठ्या प्रमाणात पाऊस पडत आहे आणि ठाणे जिल्हा हा समुद्राच्या जवळ असणारा जिल्हा आहे, यामुळे या जिल्ह्यातील लोकांनी विशेष काळजी घेणं महत्त्वाचं आहे. नाशिक जिल्ह्यात मोठ्या प्रमाणात पाऊस पडला आणि त्यामुळे रस्त्यावरती पाणी आलं. नाशिक शहरात 21 मिलीमीटर पाऊस पडला आहे, त्यामुळे रस्त्यावर पाणी आलेलं आहे आणि नदी नाले रस्त्यावरून वाहून जात आहेत. मुंबईमध्ये देखील या अवकाळी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे आणि या अवकाळी पावसामुळे मुंबईमध्ये देखील वादळ वारं सुटलेलं आहे.